शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभरा या पिकाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या भागामध्ये हरभरा पिकाची लागवड त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. काही शेतकऱ्यांनी हरभरा पिकाची लागवड केली आहे, काही शेतकरी आता करणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला हरभरा पिकाची योग्यची योग्य वेळ ही जाणून घेणं खूप महत्त्वाचे आहे. तर हरभरा पीक पेरत असताना हरभऱ्याची लाग लागवडीची योग्य वेळ ही पंधरा ऑक्टोंबरपासून तर पंधरा नोव्हेंबर लोक त्या ठिकाणी योग्य वेळ मानली जाते. आपण नोव्हेंबर महिन्यातसुद्धा आपण हरभरा पिकाची लागवड त्या ठिकाणी करू शकतो. काही शेतकरी आपल्या भागामध्ये कपाशीच्या शेतामध्ये सुद्धा हरभरा पीक घेत असतात. डिसेंबरच्या एंडिंग लोक आपण हरभरा पीक त्या ठिकाणी लावताना शेतकऱ्याला बघितलं आहे. तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर आणि डिसेंबर डिसेंबर या तीन महिन्यापैकी आपण नोव्हेंबर या महिन्यात आपण हरभरा पिकाची लागवड त्या ठिकाणी करू शकतो. बियाणं हे आपण हरभरा पीक पेरत असताना बियाणं निवडणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या भागामध्ये, आपल्या परिसरामध्ये दिवसेंदिवस घरगुती बियाणं असेल, डॉलर डॉलर आणि फुले कुरपाच्या नावाखाली हे घरगुतीच बियाणं आपण त्या ठिकाणी लागवड करत असतो. परंतु आपण जर का दीर्घकालीन दोन दोन तीन तीन वर्षापासून जर का आपण घरगुती बियाणं लागवड करत असेल तर आपल्याला चांगल्या प्रकारचा आवरेज त्या ठिकाणी बघायला भेटणार नाही. आपण पाच एकर जर का क्षेत्र पेरत असेल तर तीन एकर हे घरगुती बियाणं पेरा, त्याच्यानंतर दोन एकर हे फुले कुरपाचं बियाणं पेरा. हे कृषी विद्यापीठाचं बियाणं आहे, याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचा आवरेज त्या ठिकाणी बघायला भेटतं आणि उतारसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी वाढून भेटतो. त्याच्यामुळं आपण जर का पाच एकर क्षेत्र पेरत असेल तर आपण तीन एकर घरगुती घरगुती बियाणं पेरा आणि दोन एकर हे फुले कुरपाचं बियाणं पेरा. म्हणजे घरगुती बियाणं वारंवार पेरत असल्यामुळे आपल्याला आवरेज त्या ठिकाणी बघायला भेटत नाही, आपल्याला कमी दिवसेंदिवस कमी आवरेज भेटू लागलं. जर का आपण योग्य बियाण्याची लागवड केली तर आपल्याला चांगल्या प्रकारचं आवरेज त्या ठिकाणी बघायला भेटतं. आता आपण बीज प्रक्रिया ही करणं खूप महत्त्वाचे आहे, कारण की कोणत्याही पिकाला बीज प्रक्रिया केली तर आपल्याला जो येणारा जो क बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव असतो सुरुवातीच्या काळामध्ये तो आपल्याला बघायला भेटत नाही. आपण बीज प्रक्रिया करून घेणं खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, बीज प्रक्रिया करत असताना दोन पद्धतीने बीज प्रक्रिया केली जाते, एक रासायनिक पद्धतीने आणि एक जैविक पद्धतीने. रासायनिक पद्धतीमध्ये बीज प्रक्रिया करत असताना आपण पी सी टी, वार्डन, किटोशी, डेंटासू इत्यादी रासायनिक बीज प्रक्रिया करू शकतो. त्याच्यानंतर जैविक बीज प्रक्रिया करत असताना आपण ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया त्या ठिकाणी करू शकतो. तर मित्रांनो, हे झाले बीज प्रक्रियाविषयी. आता आपण ज्यावेळेस लागवड करतो, लागवड करत असताना आपण काही शेतकरी टोकनच्या सहाय्याने लागवड करत असतात, काही शेतकरी ट्रॅक्टरच्या सहाय्याने लागवड करत असतात, तर काही शेतकरी बैल बैल पांभरीच्या सहाय्याने त्या ठिकाणी लागवड करत असतात. तर लागवड करत असताना एकरी पंचवीस ते तीस किलो बी टोकनच्या सहाय्याने पडणं खूप महत्त्वाचं आहे. जर का टोकनच्या सहाय्याने ठिबकवारी आपण पे लागवड केली, आपल्याला चांगल्या प्रकारचा उतारा त्या ठिकाणी बघायला भेटतो. टोकनच्या सहाय्याने पंचवीस ते तीस किलो बी हे चांगलं शुद्धतेचं बियाणं निवडून आणि आपण लागवड करावी. आता आपण आपल्या हरभरा पिकामध्ये खत व्यवस्थापन याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हरभरा पेरत असताना खत व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. काही शेतकरी खत हरभरा पिकाला खत टाकत नाहीत, काही शेतकरी हरभरा पिकाला खत टाकतात. तर जे टाकत नाही ते दुसऱ्या पाण्यामध्ये टाकत असतात आणि जे टाकतात ते पेरणीच्या मागच टाकून देत असतात. तर आपण हरभरा पिकाची लागवड केली त्यावेळेस खत टाकणं महत्त्वाचं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की हरभरा पिकाला खत कोणतं टाकायचं, तर आपण हरभरा पिकाला योग्य जे खत आहेत हे दहा सव्वीस सव्वीस आणि नऊ चोवीस चोवीस हे टाकू शकतो. जर का त्या ठिकाणी दहा सव्वीस सव्वीस नसेल भेटलं तर तुम्ही नऊ चोवीस चोवीस टाकू शकता आणि ज्या ठिकाणी नऊ चोवीस चोवीस नसेल भेटलं तर आपण दहा सव्वीस सव्वीस टाकू शकतो. परंतु दोन्हीतून एक कोणतंही टाकायचं. दहा सव्वीस चोवीस टाकत असताना आपण सल्फरची दहा किलोची बॅग त्यासोबत टाकावी, कारण की त्यावेळेस दहा सव्वीस सव्वीसमध्ये जर का आपण सल्फर टाकलं तर आपल्याला चांगल्या प्रकारचं रिझल्ट आपल्याला बघायला भेटेल. त्याच्यानंतर नऊ चोवीस जर टाकत असेल तर त्याच्यामध्ये सल्फर टाकायचं काम नाही. आणि जर का आपल्याला समजा उमणी आळीचा प्रादुर्भाव आपल्याला मागच्या पिकामध्ये आढळून आला असेल तर त्याच्यासाठी आपण संटाना हे सुमिटोमो केमिकलचं वापरू शकतो. खतामध्ये मिक्स करून संटाना हे जर का टाकलं तर आपल्याला उमणी आळीसाठी पण चांगल्या प्रकारचा रिझल्ट त्या ठिकाणी बघायला भेटतो. अशा प्रकारची आपण थोडक्यामध्ये हरभरा पिकाविषयी माहिती जाणून घेतली. माहिती कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा माहिती शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ, शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो धन्यवाद.